युवा भीमसेना सामाजिक संघटना ही सामाजिक क्षेत्रात विविध सामाजिक उपक्रम राबवत असून सामाजिक बांधिलकीने समाजातील प्रत्येक घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. संघटनेच्या सामाजिक उपक्रमामध्ये धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यासाठी संघटनेच्या वतीने बुद्धविहार समिती स्थापन करण्यात आली असून सभासदांमधून वर्गणी स्वरूपात आलेल्या रकमेतून बुद्धविहार बांधण्याचा मानस व संकल्प करून आम्ही कार्याला सुरुवात केली. बुद्धविहार व सामाजिक कार्यासाठी सभासद वर्गणीतून मनपा हद्दीतील मजरेवाडी येथील जुना सर्वे नंबर दोनशे एकवीस, नवीन सर्वे नंबर एकोणतीस अ यातील खुली जागा बुद्धविहार आणि सामाजिक कार्यासाठी जमिनीचे मालक नागेश शिवलिंगप्पा कोरे, राहणार मैत्री वस्ती, कुमठानाका, मजरेवाडी, सोलापूर, कब्जा पावती करारनाम्याने रक्कम रुपये पाच लाख रोख स्वरूपात देऊन खरेदी केली आहे. तरी निवेदनाचा विचार करून सदर बेकायदेशीर आणि अनधिकृतपणे लावलेला सूचना फलक हा दोन समाजामध्ये नाहक तेढ निर्माण करणार असून सदर जागा ही बुद्धविहार व सामाजिक कार्यासाठी घेतल्याची समाज बांधवांच्या भावना लक्षात घेणे गरजेचे आणि आवश्यक आहे. त्यामुळे आमच्या निवेदनाचा गांभीर्याने विचार करून संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन पुकारण्यात येईल याची नोंद घ्यावी.
आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब एम I D C यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून युवा भीमसेना सामाजिक संघटना हे सामाजिक क्षेत्रात अग्रस्थे असून या ठिकाणी कल्लप्पा म्हेत्रे वस्ती आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या लोकवर्गणीतून त्या ठिकाणी आम्ही एक पस्तीसशे स्क्वेअर फूट जागा बुद्धविहारासाठी घेतली होती आणि आमच्याकडे तसे मालकाने आम्हाला खरेदीसुद्धा दिलेले आहे. परंतु या ठिकाणी काही गुंडवृत्तीचे लोक त्या ठिकाणी कब्जा करण्याचा प्रयत्न केला आहे. कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय साहेबाला या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि सांगितलं की साहेब, आमच्या जाग्यात, आमची बुद्धविहारची जागा आहे, त्या जाग्यात कुणीतरी अतिक्रमण केलं आहे आणि तो अतिक्रमण त्या माणसाला बोलवून म्हणजे जे काय कागदोपत्र चाळणी आपण करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. तर साहेबांनी ठीक आहे, तीन दिवसाचा वेळ घेतली आहे. तर आम्हाला एकच म्हणायचं आहे की या ठिकाणी जर येणाऱ्या चार पाच दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहे.